नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? आज बांधकामाचा चौथा दिवस. काल जिथून राहिलेली अर्धी भिंत तिथून मिस्त्रीने आज पुन्हा चालू केलं काम. इकडे चाचा माल वगैरे कालवत होता आणि त्याला नेऊन देत होता. आणि त्यांची बांधकामाची सुरुवात मी उठायच्या आधीच होत असते, म्हणजे दरवाजा खोलायच्या आधीच. तर मग त्यांनी तिकडे बांधकाम चालू केलेलं, तर मी म्हटलं चला त्यांना चाय पाणी करूया आल्या सकाळ सकाळी, तर त्यांना पण जरा एनर्जी येईल कामात. तर इथे चाय नेऊन दिला त्या लोकांना, त्या दोघांनी चाय वगैरे घेतला. त्यांचा त्यांचा चाललेला टाईम. इकडे तक्षूला उठवलं, तक्षूचं तयारी चाललेली, तक्षूला तयार करून शाळेमध्ये पाठवायचं होतं. आणि मांजर बघा कशी खाली बघून बघून चाय पिते. <laughs> त्याला बोलले जरा छेडलं की लगेच कॅमेऱ्यातनं पळून गेला. तो म्हणला मला घेऊ नको, मला घेऊ नको. इकडे ती भीत तोपर्यंत झालेली, ही समोरची भिंत करायला घेतलेली. एक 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 काम एवढं पटापट पटापट होतं आहे ना, जरा जीवाला खूप बरं वाटायला लागलं आहे. नाही तर इतके महिने खूप वैताग आलेला मला की कधी होईल कधी होईल. लोकांच्या <laughs> प्रश्नांची उत्तरं, म्हणजे घरातल्यांच्याच प्रश्नांची उत्तरं देऊन ना खूप कंटाळा आलेला. सगळे म्हणत होते अगं कधी होणार, काय होणार, किती महिने झाले. पण आता काय कुणाला सांगायचं, आपल्या हातात नसतं ना हे बिल्डरांची कामं. बिल्डरांना आपण भले सहा सात महिने आधी पैसे दिले तरी बिल्डरांना जेव्हा वेळ भेटेल जसं असेल तसं. आणि अंदा तसंही नाही, हा बिल्डर खूप छान आहे, पण अंदा मे महिन्यापासूनच पाऊस एवढा लागला की बापरे, काय विचारायलाच नको. त्याच्यामुळे माझं काम राहिलं. मग पाऊस संपला दिवाळीपर्यंत तर पाऊसच होता. दिवाळीनंतर लगेच त्याने मिस्त्री पाठवलेले कामाला, बांधकाम करण्यासाठी मिस्त्री वगैरे पाठवलेले, पण लगेच मग दिवाळीत लक्ष्मीपूजनला <laughs> पाऊस पडला की बापरे. तो म्हणला की राहू द्या, म्हणजे त्याने लक्ष्मीच्या मुहूर्ता म्हणजे लक्ष्मीपूजनच्याच दिवशी मुहूर्तावर मिस्त्री पाठवलेले. समोर एक चाळ बनवत होती त्याची, तर त्याच्यासाठी पाठवलेले. परत मग त्याने एक दोन महिने गॅप दिला, माल वगैरे टाकून म्हणलं जाऊ दे, पाऊस प्रॉपर जाईल तेव्हा जरा कामगार पण जरा व्यवस्थित काम करतील. मग आम्ही पण नाही मागं लागलो, करेल त्याच्या हिशोबाने. आणि त्यांनी सध्या राहायला आम्हाला त्या त्यांनीच बिल्डरांनी सोय केलेली, म्हणून आम्ही तर त्यांच्या मागं लागलोच नाही. कारण की कसं आहे ना, आपल्याला कुठे काय फक्त ई एम आय तर द्यायचे होते घराचे, म्हणून आम्ही नाही एवढं त्यांना लोड दिला. पण त्यांनी लेट का असे ना काम चालू केलं, यात खुशी आहे. आणि आता जेवढं लवकर होईल तेवढं भारीच वाटेल. इथे प्रॉपर बघा इकडली भिंत होऊन इथल्या मधल्या दोन भिंती झालेल्या. मी नको ते सांगत बसले, कामाचं राहिलं बाजूला. तर इथे मस्त हा राऊंड पूर्ण झालेला, हॉल, किचन, बाथरूमचा वगैरे. आणि इकडल्या बाजूला बेडरूम आहेत, मागचा बेडरूम इकडे, पुढे बेडरूम मिस्त्री उभा आहे तिकडे. तर मधले पार्टिशन वगैरे बाकी आहेत, म्हणजे मधले फाउंडेशन पण बाकी आहेत. तर आज बहुतेक त्याचं काम होईलच, फाउंडेशन वगैरे मारून ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेलच की कसं आहे. हा फायनली आजचा दिवसभराचं त्यांनी काम एवढं केलेलं आहे. संध्याकाळी मस्त क्लायमेट दिसत होतं घरांचं, त्याच्यामुळे संध्याकाळी परत मी थोडासा शूट घेतला. वरतून स्ट्रक्चर कसं.